त्या बादशावरती पाणी शिंपडायचं आणि बादशाह खुश होऊन त्याला काहीतरी दान दक्षिणा द्यायची आणि निघून जायचा तो. आणि मग त्यांचा कारभार सुरू व्हायचा. असा रोजचा कारभार व्हायचा. बिरबलला वाटलं की बा हे असं जर दान हे महाराज जर लुटत राहिले, देत राहिले, तर आपला राज्याचा कोष जो आहे ते कमी होऊन जाईल आणि जर एखाद्या वेळेस आपल्या देशावर जर कोण संकट आलं किंवा दुष्काळ आला तर आपलं हे राज्यातलं धान्य आणि पैसा हा आपल्याला कमी पडेल. याच्यावरती आपण काहीतरी युक्ती चालवली पाहिजे. म्हणून बिरबलने काय केलं की दुसऱ्या दिवसापासून त्यांनी दरबारात जाणं बंद केलं. 8 दिवस झाले, 15 दिवस झाले. बादशाने विचारलं की बिरबल येत नाहीये, काय अडचण असेल? मग एका शिपायाला घरी पाठवलं. त्यांनी सांगितलं की बा महाराजा बिरबल खूप दुखी आहेत. मग दुखी आहेत तर मग का दुखी आहेत? मग त्यांना बोलून आणा इकडे. आणि त्यांनी सांगितलं, ज्या दरबारात आले की बादशाने विचारलं की तुम्ही 15 दिवस झाले तुम्ही आले नाहीत. म्हणे महाराज मी खूप दुखी आहे. मग तू दुखी काय, कशामुळे आहेत? की बा तुमचे आई आणि वडील माझ्या स्वप्नात आले होते म्हणे, आणि ते त्यांना खूप त्रास होतोय. तर तुमच्या आई वडिलांच्या बगलेमध्ये त्यांना उठाव झालेला आहे, गाठ झालेली आहे आणि त्या गाठीने ते खूप त्रस्त आहेत. त्यांना झोप लागत नाहीये, जेवण जात नाहीये, खूप त्रास होतोय, आ होतोय. त्याच्यात काही उपचार त्यांनी सांगितला, म्हणजे काहीतरी त्यांनी उपचार सांगितला असेल. म्हणे हो म्हणे महाराज त्यांनी उपचार सांगितलेला आहे. म्हणे काय उपचार सांगितला आहे? म्हणे मग माझ्या त्यांच्या गाठीवरती बऱ्या होण्यासाठी त्या गाठीवरती जर सळीचा चटका दिला तर ती गाठ बरी होऊ शकते, त्यांच्या त्रासापासून त्यांना मुक्ती मिळू शकते. तर म्हणे मग आता हे त्रास तिथं वरती द्यायला गाठीवर चटका द्यायला जाईल कोण? म्हणे सोपं आहे, आतापर्यंत तुमच्या आईचे कपडे फाटले तर ते कपडे आपण कोणाला दिले? ते गुरुजींना दिले. जो राजपुरोहित होता. त्यांना पैसे लागले, आपण कोणाला दिले? राजपुरोहितला दिले. त्यांना चपला लागल्या, कपडे लागले, काही धान दौलत लागलं असेल तर आपण कोणामार्फत पाठवले? तर त्या राजपुरोहितच्या माध्यमातून आपण त्यांना वरती पाठवले. तर मग आपण त्या राजपुरोहितला जर त्यांच्या बगलेमध्ये, दोन्ही बगलेमध्ये सळीचे 2 चटके दिले तर ते ऑटोमॅटिक वरती त्यांना ते पोहोचतील असं त्यांनी सांगितलं. हा एक उपाय आहे. आणि हो म्हणे हे अगदी बरोबर सांगितलं म्हणे बिरबल, बोलवा म्हणे ते राजपुरोहितला. आणि त्या लोकांनी शिपायांनी पाठवून त्याला पकडून आणलं आणि सांगितलं की बा माझ्या आई वडिलांच्या बगलेमध्ये गाठ उठलेली आहे आणि त्या गाठचा जर इलाज करायचा असेल तर तुमच्या बगलेत सळीचे चटके दिल्यावर त्यांना बरं वाटेल असं सांगितल्याबरोबर तो घाबरला आणि म्हणाला, महाराज मला माफी करा, मी तुमच्या आजपर्यंत जे काही तुम्हाला सांगितलं तुमच्या आई वडिलांच्या माध्यमातून ते आज तसं काही होत नाहीये आणि मला चटका दिल्यानंतर त्यांचा इलाज होईल व असं काही होत नाही. आणि त्या त्या दिवसापासून त्याला दिलेली दान धर्मा दक्षिणा ती बंद केली आणि त्यांच्या राज्यातून तो राजपुरोहित हद्दपार झाला. म्हणून परत सांगतो तुम्हाला की देवावरती श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा कदापि नसावी.